हिवाळा म्हटलं की भरपूर अशी कोथिंबीर येते, तर मस्त असं ताज्या अशा कोथिंबीरीची आपल्याला कोथिंबीर वडी इथे बनवायची आहे. ही कोथिंबीर वडी एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम छान खुसखुशीत अशी येते. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ बनवत असताना मी भरपूर अशा टिप्स शेअर केलेल्या आहेत. तर चला मग माझ्यासोबत या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. कोथिंबीर वडीसाठी सुरुवातीलाच आपण इथे कोथिंबीर छान धुवून आणि ती एका कपड्याने पुसून घेणार आहोत किंवा सुकवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे कोथिंबीरीतून काड्या आणि कोथिंबीर अशा वेगवेगळ्या करायच्या आहेत. तर फक्त पानं घ्यायची आहे आणि कवळ्या दांड्या घ्यायच्या आहेत. जाड दांड्या तुम्ही या कोथिंबीर वडीसाठी ते वापरायच्या नाही. अशा प्रकारे मी ती कोथिंबीर तर स्वच्छ निसून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला ही कोथिंबीर छान कट करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित अशी जाडसर अशी कट करून घेतल्यानंतर आपण ही कोथिंबीर एका भांड्यामध्ये घालायची आहे. ही कोथिंबीर वडी बनवणं खूप सोपं आहे आणि आता यासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर त्या वाटणासाठी आपण इथे घेणार आहोत काही लसण पाकळ्या, चवीप्रमाणे दोन ते तीन हिरव्या मिरच्या, त्यामध्येच आपण एक चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ घालून याचं जाडसर असं वाटण इथे तयार करून घेणार आहोत. तर आता हे वाटण आपण कोथिंबीरमध्ये घालून घेणार आहोत. असं केल्यामुळे कोथिंबीरमध्ये छान असे वाटण एकत्रित होतं आणि कुठेही गोळे गोळे अशी राहत नाही. व्यवस्थित एकत्रित केल्यानंतर आता आपण यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहोत. आता बेसन पीठ कोथिंबीर वडीसाठी किती घालायचं, जर तुमच्याकडे एक वाटी कोथिंबीर असेल तर त्यासाठी तुम्ही एक ते सव्वा वाटी को बेसन घ्यायचं आहे, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्येच तुम्ही दोन ते तीन चमचे रवा घालून घ्यायचा आहे. बरेच जण यामध्ये तांदळाचे पीठ घालतात, पण तांदळाचे पीठ सगळ्यांकडेच अवेलेबल नसतं, पण रवा सगळ्यांकडे असतो, म्हणून इथे तुम्ही रवा घालायचा आहे. त्यानंतर इथे एक मोठा चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर आणि चवीप्रमाणे थोडंसं लाल तिखट घालून यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहोत. असं केल्यामुळे कोथिंबीर वडी छान खुसखुशीत येते. आता सुरुवातीला आपल्याला हलक्या हाताने हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल हे सर्व पिठाला आणि कोथिंबीरला व्यवस्थित असं लागलं जाईल. सुरुवातीला एकदम हलक्या हाताने एकत्रित करून घेतल्यानंतर आता तुम्हाला छान ही कोथिंबीर चोळून घ्यायची आहे. म्हणजे ह्या कोथिंबीरमध्ये असलेलं जे पाणी आहे किंवा मॉइश्चर असेल ना, ते ह्या पिठाला लागेल आणि तुम्हाला कोथिंबीर वडीचा जो गोळा भिजवताना अंदाज येईल की यामध्ये पाणी किती घालायचं आहे ते. कोथिंबीर वडीसाठी एकदम थोडंसं पाणी लागतं, तर त्याच्यामुळे असं प्रोसेस केल्यामुळे तुम्हाला पाण्याचा इथे बरोबर असा अंदाज येईल.
तर आता मी इथे एकदम थोडं थोडं पाणी घेऊन या कोथिंबीरीचं पीठ इथे भिजवून घेत आहे. तर कोथिंबीरीचं पीठ भिजवत असताना तुम्हाला एकदम सैल आणि एकदम घट्ट असं न भिजवता मध्यम ह्याच्यामध्ये असा छान इथे गोळा त्याचा तयार करून घ्यायचा आहे. कोथिंबीर वडीसाठी लागणारा जो गोळा आहे तो छान असा तयार करून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला थापून घ्यायचा आहे. तर थापण्यासाठी एका प्लेटमध्ये तुम्ही छान असं तेल घ्या आणि हे तेल सर्व साईडने स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर या प्लेटमध्ये आपण पांढरे तीळ घालून घेणार आहोत. म्हणजे कोथिंबीर वडीचा गोळा थापल्यानंतर तुम्हाला ह्या खालच्या बाजूला सुद्धा हे तीळ छान असं त्या वडीला लागल्या जातील आणि दिसायला ही कोथिंबीर वडी अजून छान दिसते. कोथिंबीर वडी थापत असताना खूप पातळ अशी थापू नका, ती जाडसर अशीच थापून घ्या, म्हणजे दिसायला ती एकदम छान अशी दिसते. आता त्यानंतर आपण वरच्या बाजूला सुद्धा थोडीशी पांढरी तीळ घालून घेणार आहोत आणि हलक्या हाताने हे सुद्धा आपण यावरती प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे ही तीळ यामधून बाहेर येणार नाही. तर अशा प्रकारे आपण कोथिंबीर वडी इथे छान अशी थापून घेतलेली आहे. आता आपण याला वाफवून घेणार आहोत. तर कोथिंबीर वडी वाफवण्यासाठी इथे मी सुरुवातीलाच एक भांड्यामध्ये पाणी ठेवून याला छान अशी वाफ येऊ दिलेली आहे. हे पाणी उकळल्यानंतर तुम्ही मगच यामध्ये ही प्लेट ठेवून छान अशी कोथिंबीर वडी मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिट वाफवून घ्यायची आहे. या कालावधीनंतर कोथिंबीर वडी छान अशी वाफवली गेलेली आहे. तुम्ही चाकूने जर चेक करून बघितलं तर एकदम मस्त अशी ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तर चला मग आता ह्या कोथिंबीर वडीला आपण यामधून काढून घेणार आहोत आणि छान अशी कट करून घेणार आहोत. कोथिंबीर वडी कट करत असताना तुम्ही हव्या त्या आकारामध्ये ती छान अशी कट करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी वाफवल्यामुळे चाकूला कुठेही ही कोथिंबीर वडी चिटकत नाहीये आणि एकदम पटकन अशी ही बाहेर येत आहे. जर तुम्ही इथे बघितलं तर एकदम परफेक्ट असा याचा आकार आलेला आहे, व्यवस्थित अशी तीळ चिटकलेली आहे आणि ज्या साईजमध्ये आपल्याला कोथिंबीर वडी पाहिजे होती त्या साईजमध्ये ती कोथिंबीर कोथिंबीर वडी आपल्याला मिळालेली आहे. तर चला मग आता आपण ही कोथिंबीर वडी छान अशी तळून घेणार आहोत. कोथिंबीर वडी तळण्यासाठी सुरुवातीला तेल हे छान असं कडकडीत तापलेलं हवं आणि मगच तुम्ही ह्या वड्या ह्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. कोथिंबीर वडी तळत असताना तुम्ही फुल मध्यम ते फुल आचेवरतीच ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवरती ह्या वड्या तळायला जाऊ नका, नाहीतर ह्या वड्या पटकन अशा तेल धरतात आणि ह्या तुमच्या वड्या एकदम तेलकट अशा होतील. त्यामुळे कोथिंबीर वडी तळत असताना शक्यतो तुम्ही मध्यम ते फुल आचेवरती छान अशा तळून घ्यायच्या, म्हणजे त्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा येतील.
तर अशाच प्रकारे राहिलेल्या कोथिंबीर वडीसुद्धा मी मध्यम ते फुल आचेवरती छान अशा खरपूस आणि खमंग तळून घेणार आहे. ह्या खरंच खूप छान कुरकुरीत अशा होतात, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला ही कोथिंबीर वडी कशी वाटली आहे ती.